भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव 2024 लावणी महोत्सव व महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा अभिनेत्री प्रिया बेर्डे यांच्या वतीनं या महोत्सवाचे आयोजन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह पद्मावती येथे करण्यात आले होते. या प्रसंगी अभिनेत्री मेघा धाडे, दत्तात्रय कोल्हे, शंतनू गंगणे, स्वानंदी बेर्डे, अभिनय बेर्डे, ॲडव्होकेट केदार सोमन, ॲडव्होकेट मंदार जोशी, कलाकार आणि निर्माते मंगेश मोरे, उद्योजक व निर्माते अमर शेठ गवळी उपस्थित होते. सकाळी 11 ते रात्री 10 या वेळात रंगलेल्या या सांस्कृतिक महोत्सवात लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर, लावणी सम्राज्ञी सीमा पोटे नारायणगावकर, सुधाकर पोटे नारायणगावकर, अभिनेत्री सुरेखा कुडची, अभिनेत्री मेघा घाडगे, अकलूज लावणी महोत्सव विजेता ग्रुप जय अंबिका कला केंद्र सनसवाडीची वैशाली समसापूरकर ग्रुपचा संगीतबारी कार्यक्रम नितीन मोरे व महेश भांबीड दिग्दर्शित महाराष्ट्राची लोकधारा, ढोलकीच्या तालावर फेम शुभम बोराडे अशा सुप्रसिद्ध लोककलावंतांच्या कार्यक्रमाची मेजवानी पुणेकरांना मिळाली. या महोत्सवात लोककलेसाठी ज्यांनी मोलाचे योगदान देणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या ज्येष्ठ तमाशा सम्राज्ञी मंगला बनसोडे, अमन तांबे, आर्यभूषण थिएटर, ढोलकीवादक तुकाराम शितोळे, लोकगीत चंदन कांबळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी अभिनेत्री प्रिया बेर्डे म्हणाल्या, लोककला, लावणी व स्थानिक लोककलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय जनता पार्टी सतत प्रयत्नशील आहे. आगामी काळात भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने राज्यभरात अशा प्रकारच्या महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे, भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक प्रकोष्ठची प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आहे आणि आज आम्ही इथे पुण्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नाट्यगृहामध्ये आम्ही आज लोककला आणि सांस्कृतिक असा महोत्सव घेतला. लावणी आणि लोकनृत्य, लोककला असा हा महोत्सव होता. सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा की आज लोककला ही लुप्त होत चालली आहे. अशा बऱ्याचशा लोककलांमधल्या ज्या कला आहेत त्या लुप्त होत चालल्या आहेत, लोप पावत चालल्या आहेत आणि लावणीतला ज्या पद्धतीने आजकाल सादर केलं जातं तर ती खरी लावणी कशी आहे हे दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला. पारंपरिक लावणी कशी आहे दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या खूप सारे असे कलाकार आहेत जे तळागाळातले आहेत, जे ज्यांना व्यासपीठ मिळत नाही, अशा कलाकारांनी इथे कला सादर केली आणि अत्यंत उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम झाला. आणि याच्या पुढेही आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम करू आणि या कार्यक्रमाला माननीय आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, आपले विक्रांतदादाजी पाटील, दीपक भाऊ मानकर, असे अनेक आमचे नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या सांस्कृतिक प्रकोष्ठचे अनेक पदाधिकारी इथे उपस्थित होते. आणि असा एक छान पहिलाच प्रयत्न असताना सुद्धा आमचा हा कार्यक्रम फार उत्तम पद्धतीने साजरा झाला. लोकांचा, प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद होता. तेव्हा यापुढेही आम्ही असा कार्यक्रम करत राहू. कलेची, कलाकारांची, त्या नटराजाची आम्ही सेवा करत राहू.